हॅलो, नमस्कार. Mina's tadkaमध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इथे तुम्ही बघतच आहात, मी बघते कॅलेंडर. कॅलेंडर का बघते? कारण आपल्याला करायचं आहे महिन्याचं planning आणि खूप माझ्या मैत्रिणींनी खूपदा रिक्वेस्ट करून मला हा व्हिडिओ बनवण्यासाठी प्रवृत्त केलेला आहे. सो तुमच्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर हा व्हिडिओ बनवताना माझ्याकडून थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. तर माझ्याकडनं माईकचा काहीतरी इश्यू झाल्यामुळे व्हॉईस रेकॉर्ड झालेला नाही आहे. सो मी तुम्हाला पुन्हा इथे व्हॉईस ओव्हर करून सांगते. तर माझे जे व्ह्युअर्स आहेत, माझ्या ज्या मैत्रिणी आहेत, ज्या माझ्या recipes, माझे व्लॉग्स रेग्युलरली बघतात, त्यांनी मला खूप वेळेला रिक्वेस्ट केली होती की महिन्याचं बजेटिंग किंवा planning कसं करायचं. तर त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर बघा, आता जो महिना चालू आहे, आज 1 ऑक्टोबर आहे आणि सगळ्यात पहिल्यांदा बजेटिंग करण्यापूर्वी मी काय करते तर कॅलेंडर बघते. जसं की आता हा महिना ऑक्टोबर सुरू झालेलाच आहे. या महिन्यामध्ये बघा दसरा आहे आणि या महिन्याच्या शेवटी शेवटी लगेच दिवाळी सुरू होते. सो आपल्याला लक्षात येतं की आपल्याला इथे पूर्ण महिन्याचं बजेटिंग करताना दसरा आणि दिवाळी या दोन्ही सणांची खरेदीसुद्धा करायची आहे किंवा त्याची जी तयारी आहे ती आपल्याला करायची आहे. कॅलेंडर बघण्यामागचं अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे कॅलेंडरमध्ये आपल्याला कळतं की कोणाचे बड्डे आहेत का. आता बघा, ऑक्टोबरमध्ये आपल्याला दसरा दिवाळी लक्षात राहते, पण कोजागिरी पौर्णिमासुद्धा याच वेळेला आहे. सो त्याच्यासाठी जी किरकोळ तयारी आहे तीसुद्धा आपण करू शकतो. आपण कुठे ट्रिप प्लॅन केली असेल, कोणाचे बड्डे असतील तर ते सुद्धा याच्यामुळे आपल्या लक्षात येतं आणि त्याप्रमाणे आपण आपलं planning जे आहे, महिन्याचं planning करायला खरं तर फार सोपं जातं. सो महिन्याच्या यादीच्या आधी कॅलेंडर हमखास बघणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता कॅलेंडर बघितल्यानंतर काय करायचं, यादी करायची की कोणते सण आहेत, सण जर असतील तर आपण काय गोष्टी बनवणार आहोत, बड्डे आहेत का किंवा इतर काही गोष्टी आहेत का, त्या सगळ्यांना बघितल्यानंतर आपण काय काय बनवणार आहोत आणि काय काय गोष्टी करणार आहोत त्याची लिस्ट करून घ्यायची. तर ही महत्त्वाची पहिली स्टेप झाल्यानंतर दुसरी स्टेप काय आहे? दुसरी स्टेप, आपण घरामध्ये जे काही साहित्य आहे ते एकदा चेक करायचं. सगळ्या गोष्टी, सगळे डबे एकदा उघडून बघायचेच. त्याच्यामुळे लक्षात येतं की आपल्या घरामध्ये किती साहित्य शिल्लक आहे आणि किती आपल्याला लागणार आहे किंवा कोणती गोष्ट एक्स्ट्रा आहे. आणि सामान घेताना शक्यतो अशा गोष्टी जास्त घ्यायच्या की ज्या तुम्ही नंतर वापरू शकतात आणि ज्या अशा गोष्टी कमी घ्यायच्या ज्या लगेच खराब होणाऱ्या असतात. जसं की थोडक्यात सांगायचं झालं तर पनीर वगैरे अशा गोष्टी लवकर खराब होतात, तर त्या गोष्टी स्टोअर करायच्या नादाला लागायचं नाही.
तर सणासुदीला काही इतर गोष्टी आपल्याला लागतात, म्हणजे आपला किराणा सोडूनसुद्धा आपण काही गोष्टी इतर नवीन घेत असतो, करत असतो किंवा काही देणं घेणं असतं, कुणाच्या तरी कार्यक्रमाला जायचं असतं, तर कॅलेंडरमुळे आपल्याला हे सगळं लक्षात आलेलंच असतं. तर त्याचीसुद्धा एक वेगळी लिस्ट बनवून घ्यायची. तर ही लिस्ट बनवल्यानंतर आता आपल्याला तिसरी गोष्ट करायची आहे, तिसरी स्टेप, की इथे आपल्याला सगळ्या सामानाची यादी करायची आहे. आपल्याकडे जे सामान आहे ते आपल्याला समजलेलं आहे, आता त्याप्रमाणे आपल्याला लागणारं सामान जे आहे त्याची यादी करायची आहे. तर प्रत्येकाच्या घरातील माणसं, त्यांच्या आवडीनिवडी, त्यांचे वय याप्रमाणे प्रत्येकाचं लागणारं सामान हे वेगळं असू शकतं. पण इथे मी काही असे ठराविक मुद्दे मांडलेले आहेत जे सो त्याप्रमाणे आपली यादी तयार झालेली आहे. आता यादीप्रमाणे पुन्हा आपल्याला ही यादी रिव्ह्यू करायची आहे, म्हणजे आपल्याला बजेट, आपण किती खर्च करणार आहोत आणि कोणत्या गोष्टीसाठी आपल्याला किती खर्च करायचा आहे ते सुद्धा ठरवायचं. कारण आता थोडक्यात सांगायचं झालं तर दसरा, दिवाळी या सणांमध्ये आपल्याला घरामध्ये प्रत्येकाला कपडे घ्यायचे असतात किंवा घरात आपण एखादी नवीन वस्तू घेतो, काही वेगळी इतरत्र खरेदीसुद्धा असते, फराळ असतो. तर या पद्धतीनं तुम्ही एक बजेट ठरवून त्याप्रमाणे तुम्ही यादी कमी आणि जास्त करू शकता किंवा यादीमध्ये फेरबदल करू शकता. आणि मी व्हिडिओमध्ये मध्येच एक मुद्दा मांडते, तर खूप लोकांना असं वाटेल की खरंच हे मॅनेज करायची गरज आहे का, आपण हे तर नेहमी दर महिन्यालाच करतो. तर कसं आहे, ह्या एका गोष्टीवरती आपलं पूर्ण महिन्याचं planning अवलंबून असतं. आपला महिना किंवा आपलं रुटीन जर सेट असेल तर आपण बाकीच्या गोष्टी, जसं की तुमचं काम आहे, मुलांचं एज्युकेशन आहे, या गोष्टींवरती व्यवस्थित फोकस करू शकतो. सो कुठल्याही गोष्टीचा प्लॅन हा महत्त्वाचा आहे. जरी हे मायक्रो मॅनेजमेंट असलं तरी यावरती आपल्या पूर्ण कुटुंबाचा पाया असतो. सो हे बजेटिंग किंवा हे planning महत्त्वाचंच आहे. आता आपलं planning झालं, बजेटिंग झालं, लिस्ट झाली, तर आता याच्यानंतर काय करायचं आहे, याच्यानंतर मस्तपैकी छान सुंदर असे कपडे घालून रेडी व्हायचं, बॅगा घ्यायच्या, कपडे पैसे घ्यायचे आणि शॉपिंगला चाललं जायचं. तर हा होता आजचा छोटासा सिंपल आणि स्वीट असा व्हिडिओ जो माझ्या खूप साऱ्या मैत्रिणींनी डिमांड केलेला होता. तर माझ्या परीने मी सगळ्यांनाच उपयोगी पडतील अशा छोट्या छोट्या आणि महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या आहेत. ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर माझ्या recipes तुम्हाला कशा वाटतात ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि येणाऱ्या सगळ्या सणांच्या, दसऱ्याच्या, दिवाळीच्या, कोजागिरीच्या सगळ्यांना मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. या येणाऱ्या सणांबरोबरच तुमच्या आयुष्यात सुद्धा भरभराटींचे सण येत राहोत आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत राहोत, ही माझी सदिच्छा. चला तर मग अशाच एका छानशा व्हिडिओसोबत मी पुन्हा भेटेनच. तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. Bye bye.